एक सामान्य वाहतूक वादातून ही घटना घडली आहे. 35 वर्षीय महिला कारने जात असताना दुपहिया वाहनातून जाणारा एक युवक तिच्या कारला डॅश लागला. ही मामूली गोष्ट तणावाचे कारण बनली. दोघांमध्ये तोंडावरून वाद सुरू झाला. वाद अधिक गंभीर झाल्यावर महिलेला तिच्या नातेवाईकांची मदत घेणे योग्य वाटले आणि त्यांनी त्यांना घटनास्थळी बोलावलेत. याचवेळी आरोपी अब्दुल शोएबने युवकावर चाकूने वार केला. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोतवाली पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपी महिला, कार चालक अमित झाडे आणि चाकू हल्लेखोर अब्दुल शोएब यांना ताब्यात घेतले आहे. तसेच हल्ल्यात वापरलेली कारही पोलिसांनी जप्त केली आहे. आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस सध्या घटनास्थळी चौकशी करीत आहेत आणि पुढील तपास सुरू आहे. शहरात या घटनेने नागरिकांमध्ये भीती आणि चिंतेची लाट निर्माण झाली आहे.
रात्री 12:30च्या सुमारास बाईकवरती चालले असताना बडकस चौक या ठिकाणी एका कारला डॅश लागला होता. त्या डॅशच्या कारणावरून त्या ठिकाणी बाईकवाल्यांसोबत वाद झाला आणि त्या वादाच्या परसवरून एका महिलेने फोन करून त्यांच्या नातेवाईकाला बोलवलं आणि त्या नातेवाईकाने चाकू पोटामध्ये करून एका इसमाला जखमी केला. त्याला मेडिकलमध्ये उपचारासाठी दाखल केला. त्याच्यामध्ये आम्हाला 2 गाडी नंबर मिळाले होते, 2 कार नंबर. त्या 2 कार नंबरवरून एक कार नंबर आम्ही ट्रेस केला. ट्रेस करून एक कार चालक आणि एक महिला आणि त्याच्यासोबत एक जो चाकू मारणार इसम आहे त्यांना आम्ही तिघांना अरेस्ट केलेली आहे आणि उर्वरित पाहिजे आरोपी आहे 2, त्यांचाही शोध चालू आहे. आणि कोतवाली पोलीस स्टेशन स्थानक यांनी साधारणतः 7 ते 8 तासामध्ये सदरचा गुन्हा पण उघडकीस आणलेला आहे.